नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सौंदड येथे दोन दिवसीय संकरपटाचे आयोजन, तीन लाख तीस हजार रुपयाचे रोख बक्षीस वितरण, एकशे दोन बैल जोड्यांची हजेरी, पट पाहण्यासाठी हजारोच्या संख्येत नागरिकांची उपस्थिती. सरपंच हर्ष मोदी यांच्या अथक प्रयत्नातून भव्य संकरपटाचे आयोजन. मौजा सौंदड येथे शेतकऱ्यांचा राजा संकरपटाच्या वतीने व सौंदड येथील सरपंच हर्ष मोदी यांच्या अथक प्रयत्नातून भव्य संकरपटाचे आयोजन दिनांक एकोणतीस व तीस मार्च असे दोन दिवसीय पटाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र तिसऱ्या दिवशी देखील प्रथम क्रमांकाच्या जोडीचे पुन्हा आयोजन करण्यात आले होते. याला कारण म्हणजे नागरिकांची भरपूर उपस्थिती व लोकांचा धिंगाणा यामुळे दोन वेळा प्रथम क्रमांकाच्या जोड्या बिना सिग्नल दिल्याने सुटून गेल्या. त्यामुळे तिसऱ्या दिवशी या दोन्ही जोड्या मालकांना जोडी हाकलण्यासाठी पट समितीकडून परवानगी देण्यात आली. यामध्ये नागपूर येथील रामलाल कटरे यांची जोडी प्रथम विजेता ठरली असून त्यांना एकावन्न हजार रुपयाचे प्रथम पारितोषिक मिळाले. तर हरलेली जोडी ग्राम विरशी तालुका साकोली येथील महेंद्र भुरे यांची असून त्यांना पट समितीकडून पाच हजार रुपयाचे पारितोषिक मिळाले.
शेतकऱ्यांच्या राजा संकरपट समितीच्या वतीनं सौंदड येथे दोन दिवसीय संकरपटच्या भव्य आयोजन करण्यात आला होता. एकोणतीस आणि तीस मार्च या ठिकाणी दोन दिवसाचे ठर ठरवण्यात आलेले होते. पण जे प्रथम क्रमांकाची जोडी होती काल सायंकाळी दोनदा ते पब्लिक खूप जास्त होती आणि झेंडा पडल्यामुळे ते ऑटोमॅटिक ते जोडी धावायला सुरुवात केली, असा दोन वेळ झाला. त्याच्यानंतर आम्ही ते दोन्ही जोडी मालकाला मंडळात बोलवलं, आमच्या पट समितीचा निर्णय झाला, त्यांच्या मनोगत आम्ही ऐकला. त्यांनी भुरेजीनं म्हटला की सायंकाळ झाली असेल तरी मी बैलजोडी हाकलायला तयार आहे, पण जे दुसरे राणाजी होते त्यांनी म्हणाले का माझ्या बैलाला काही कमी जास्त होऊ शकते म्हणून मी आता सायंकाळी हाकलू शकत नाही. मग आम्ही मंडळ समितीचा निर्णय दिला का एक्कावन्न हजारचे दोन तुकडे करून अर्धे अर्धे पैसे करा किंवा उद्या सकाळी नऊ वाजता तुम्ही प्रथम क्रमांकाची जोडीला हाकलण्याचा आम्हाला चान्स देण्यात येईल म्हणून. तर त्याचप्रमाणे आज दिनांक एकतीस मार्च रोजी येथे सकाळी नऊ वाजता ते दोन्ही जोडी या ठिकाणी हाकलण्यात आली आणि रामलालजी कटरे नागपूर यांची विजय जोडी झालेली आहे आणि महेंद्रजी भुरे विरसी यांच्या म्हणजे हरलेली जोडी प्रथम आलेली आहे. उर्वरित सर्व पारितोषिक आम्ही तीस तारखेला पाहुण्याच्या हस्ते सर्व वितरित केलं आहे आणि एक्कावन्न हजार रुपयाच्या प्रथम पारितोषिक आणि हरलेल्या जोडीच्या पाच हजार पारितोषिक आज सकाळी मंडळाच्या तर्फे देण्यात आलेलं आहे.
रामलाल बिसरामजी कटरे.
काय सांगाल, सौंदड येथे तीन दोन दिवसीय पटाचे आयोजन करण्यात आलं होतं, आपली जोडी प्रथम आली या ठिकाणी.
अति अतिसुंदर नियोजन झालेलं आहे.
अ, काल या ठिकाणी म्हणजे दोन दिवसीय पटाचे आयोजन होतं. काल अ, कशामुळं या ठिकाणी अ, अ, जे होतं कालचं पटाचं आयोजन,
जो जोड्या जास्त आल्यामुळे काल सायंकाळी झाल झाली, त्याच्यामुळे आज आणण्यात आलं.
किती रुपयाच्या या ठिकाणी पारितोषिक मिळालं तुम्हाला?
एक्कावन्न हजार.
नाव महेंद्र देवराम भुरे, विरसी. काल गेम म्हणजे त्यांनी दोनदा म्हणजे बैल सोडून दिला हातामधून आणि आमचे बैल हातामध्येच राहिले. पहिल्या वेळेस आमचा कातकर बसवायचा होता, दुसऱ्या वेळेस झेंडी नाही पडली, त्याच्यामुळे गेम नाही झाला. आता आज त्यांच्या साईडला पब्लिक होती, आमच्या बैलाला पब्लिक नव्हती. थोडासा आमचा बैल कमी चालला, त्याच्यामुळे आमचे बैल खटले.
हरली काय खंत व्यक्त करा?
नाही, खंत व्यक्त नाही, ते तर गेम आहे, ते हार जीत तर होतच राहील. आणि सामनेच्या मैदानामध्ये आम्ही आपले पै बैल चांगले तयार करून नेऊ, बस हेच आहे आम्हाला.
हरलेल्या जोडीला काय पारितोषिक मिळालं?
पाच हजार रुपये मिळाले.
गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम सौंदड गावात गुढीपाडव्याचे औती औचित्य साधून दोन दिवसीय संकरपटाचे आयोजन सरपंच हर्ष मोदी यांनी केले असून गोंदिया, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यातील बैलजोड्या या संकरपटात सहभागी झाल्या होत्या. संकरपटावरून बंदी उठल्याने गोंदिया भंडारा जिल्ह्यात गेल्या तीन वर्षापासून संकरपटाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात येत असून सौंदड गावाचे युवा सरपंच हर्ष मोदी यांनी देखील सौंदड गावात बंद पडलेले संकरपट पुन्हा सुरू केले असून या संकरपटाला नागरिकांचा आणि पटशौकीनांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे.
तेली समाजाचे आमचे सर्व कार्यकर्ते येतात. पूर्ण पूर्ण आमचा समाज, आमचे मार्गदर्शक आहेत राजकुमार चांदवर आहेत, मनोज चंद्र, आम्हाला सपोर्ट देतात. आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्हाला सगळं करत असतो. आणि दोन वर्षापासून तीन वर्षापासून आम्हाला सरपंच साहेबांची सुद्धा साथ आहे, त्यांच्यामुळे हा पट सक्सेस होत आहे.
दोन दिवसीय संकरपट पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी एकच गर्दी जमवली होती. दोन दिवसीय पटमध्ये एकूण एकशे दोन बैलजोड्यांची नोंद करण्यात आली. यात पहिले क्रमांकाचे पारितोषिक एकावन्न हजार रुपये देण्यात आले असून दुसरे क्रमांकाचे पारितोषिक एकचाळीस हजार रुपये तर तिसरे क्रमांकाचे पारितोषिक एकतीस हजार रुपये तसेच चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक एकवीस हजार रुपये तर पाचव्या क्रमांकाचे पारितोषिक पंधरा हजार रुपये तर सहावे पारितोषिक अकरा हजार रुपये, सातवे पारितोषिक दहा हजार रुपये, आठवे पारितोषिक नऊ हजार रुपये, नववे पारितोषिक आठ हजार रुपये, दहावे पारितोषिक सात हजार रुपये आणि अकरावे पारितोषिक पाच हजार रुपये देण्यात आले. हरलेल्या प्रथम क्रमांकाच्या जोडीला पाच हजार रुपयाचे पारितोषिक देण्यात आले तर हरलेल्या दुसऱ्या क्रमांकाच्या जोडीला चार हजार रुपयाचे पारितोषिक देण्यात आले आणि हरलेल्या तिसऱ्या क्रमांकाच्या जोडीला तीन हजार रुपये पारितोषिक देण्यात आले. सरपंच हर्ष मोदी यांनी सांगितले की एकावन्न विजयी बैलजोड्यांना रोख पारितोषिकचे वितरण करण्यात आले असून हरलेल्या सर्व जोड्यांना देखील प्रोत्साहन पुरस्कार प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यात आले.
असून एकूण तीन लाख तीस हजार रुपयाचे बक्षीस वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे मुख्य आयोजक हर्ष विनोद कुमार मोदी, सरपंच ग्रामपंचायत सौंदड तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सडक अर्जुनी आणि शेतकऱ्यांचा राजा संकरपट समिती सौंदड येथील तेली समाजाच्या सौजन्याने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सोबत गावातील अन्य समाजातील देखील लोकांनी यात मोलाची कामगिरी बजावली, त्यामुळे सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाले. पारितोषिक वाटप जिल्हा परिषद गोंदियाचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर तसेच पंचायत समिती सदस्य वर्षाताई शहारे, सौंदड येथील सरपंच हर्ष मोदी, युवा उद्योजक संदीपजी मोदी, उद्योजक श्यामसुंदरजी अग्रवाल, माळी समाजाचे अध्यक्ष सदाशिवजी विठ्ठले, सहपट समितीचे अध्यक्ष ज्ञानीरामजी किरणापुरे, उपाध्यक्ष मोरेश्वरजी चांदेवार, उपाध्यक्ष शालिकराम निर्वाण, उपाध्यक्ष भाऊलाल चांदेवार, सचिव पुरुषोत्तमजी निंबेकर, सचिव प्यारेलालजी चांदेवार, सहसचिव संपत निंबेकर, सहसचिव हिमांशू राऊत, सहसचिव मधुकर चांदेवार, कोषाध्यक्ष खुशाल ब्राह्मणकर सह गावातील सर्वच समाजातील समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी शेतकऱ्यांचा राजा संकरपट सौंदड समितीच्या वतीने या ठिकाणी शेतकरी बांधव व पटशौकीनांसाठी निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी पटाचं आयोजन आहे. अत्यंत आणि अभिमानाची गोष्ट आहे. निश्चितपणे आपल्या या ग्रामीण आपल्या ग्रामीण भागामध्ये या पटाचं आयोजन मोठ्या पद्धतीने होत होतं, परंतु जवळपास दहा ते पंधरा वर्ष ही पटा बंद झाली आणि तीन वर्षाच्या आधीपासून या ठिकाणी सातत्यानं या पट समितीच्या वतीनं पटाचं आयोजन या ठिकाणी होतो आहे. आणि सौंदड ग्रामवासियांच्या वतीनं सोबतच सौंदडचे सरपंच सन्माननीय हर्ष कुमार मोदी यांच्या प्रामुख्याने उपस्थितीत या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या सौजन्याने एक पट समिती आयोजन करण्यात आले आणि त्यांच्या वतीने या ठिकाणी पटाचं आयोजन होत आहे.